Parbhani येथील भारतीय संविधानाची विटंबना झाल्याप्रकरणी खिर्डा येथे सुद्धा रास्ता रोको आंदोलन. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. मालेगाव तालुक्यातील खिर्डा या गावामध्ये सुद्धा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सदर वृत्त असे की दिनांक 10 डिसेंबर 2024 परभणी येथील घटनेची तोडफोड आणि त्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन, भीम अनुयायांना झालेली मारहाण आणि परभणी येथील दुकानाची नासधूस, त्यानंतर पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू, या सर्व प्रकरणात दोषींना कडक कारवाई करा, त्या निषेधार्थ मालेगाव तालुक्यातील खिर्डा या गावातील मुख्य रस्ता औरंगाबाद नागपूर महामार्ग वेळ सकाळी 8:30 ते 9:30 दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी अडवून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको आंदोलनाच्या आंदोलकांच्या प्रमुख मागण्या यामध्ये गुन्हेगारांना त्वरित पकडून कडक कारवाई करावी. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी परभणी या निंदनीय घटनेवर संपूर्ण महाराष्ट्रभर गावात, खेड्यात, शहरात, पाड्यात प्रत्येक ठिकाणी आंदोलने होत आहेत. त्यातच नवीन मुद्दा आला. अमित शहा यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आक्षेपार्ह विधान केल्यामुळे त्यांचाही पुतळा जाळण्यात आला. जोडे मारो आंदोलनही करण्यात आले आणि काँग्रेसच्या वतीने संसदेबाहेर निषेध करण्यात आला. अनेक गोष्टीवरून एवढे लक्षात येते की बहुजन समाजाला कुठेतरी फिरवण्याचे काम कोणीतरी करत आहे. कोणाचे षडयंत्र असू शकते? एकाकी विधानसभेची निवडणूक झाली आणि सर्व समाज, संपूर्ण देश, महाराष्ट्र हा EVM मशीनच्या आंदोलनात लुटला होता. अचानकपणे या घटना घडायला सुरुवात झाली. मित्रांनो, काहीही असू शकते. या गोष्टीमागे गांभीर्याने विचार करायला हवा. अभी नहीं तो कभी नहीं. एकत्रित राहा आणि संघर्षाची चाहूल धरा. Maharashtranews24live करता प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
जय असो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा निषेध असो, निषेध असो, परभणीचा घटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी आमचे सर्व भीम सैनिक आणि संविधान प्रेमी, आमचं जे एक हृदय आहे या देशाचं, जे बाबासाहेब आंबेडकर.